समाज कल्याण विभागाच्या वतीने शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन व शिलाई मशीनसाठी अर्ज सुरू झालेले आहेत. एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत पात्र उमेदवारांनी अर्ज करण्याचे आवाहन शासनाच्या वतीने करण्यात आले आहे. तुम्हाला जर शंभर टक्के अनुदानावर शिलाई मशीन व झेरॉक्स मशीन हवी असेल तर लगेच तुमचा अर्ज सादर करून द्या. सध्या बेरोजगारांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. अशावेळी बेरोजगारांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी जिल्हा परिषद योजना दोन हजार चोवीस अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना शंभर टक्के अनुदानावर शिलाई मशीन व झेरॉक्स मशीन देण्यात येत आहे, जेणेकरून ते या योजनेचा लाभ घेऊन स्वतःचा उद्योग व्यवसाय उभा करू शकेल. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा परिषदेच्या वतीने झेरॉक्स मशीन व शिलाई मशीनसाठी अनुदान दिले जाते. अर्ज करण्याच्या तारखा फक्त वेगवेगळ्या असू शकतात. जालना जिल्हा परिषद अंतर्गत सध्या शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन व शिलाई मशीनसाठी अर्ज सुरू झालेले असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत, जेणेकरून ही सविस्तर माहिती घेऊन तुम्ही तुम्हाला या योजनेचा लाभ घेणं अधिक सोपं होऊन जाईल. या ठिकाणी अर्जदाराला जातीचा दाखला, दिव्यांग असेल तर दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, ग्रामसभेचा ठराव, शाळा सोडल्याचा दाखला ही इत्यादी सर्व कागदपत्रे या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असतात. मागासवर्गीय व दिव्यांग व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकतात. ही योजना जालना जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागामार्फत राबविण्यात येत आहे. खुल्या प्रवर्गातील नागरिकांसाठी ही योजना नसून केवळ मागास प्रवर्गातील नागरिक या योजनेसाठी अर्ज करू शकतात. समाज कल्याण विभागाच्या वतीने विविध योजना सुरू असतात. याचाच एक भाग म्हणून ही झेरॉक्स व शिलाई मशीन योजना सुरू करण्यात आली आहे. झेरॉक्स मशीन व शिलाई मशीन योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला समाज कल्याण विभाग कार्यालयात अर्ज सादर करावा लागणार आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही झेरॉक्स मशीन व शिलाई मशीनसाठी अर्ज करू शकता. त्यानंतर आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. कृपया याची अर्जदारांनी नोंद घेणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर लगेच तुमचा अर्ज सादर करून द्या, जेणेकरून तुम्हाला शिलाई मशीन किंवा झेरॉक्स मशीनचा लाभ मिळू शकेल. धन्यवाद.